नमस्कार, बखर लाईव्ह मध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. मागील आठवड्यामध्ये आपण बातमी पाहिली होती की शिवसेना ठाकरे गटाला पुण्यामध्ये मोठा धक्का बसलेला आहे, मोठं खिंडार पडलेला आहे. खरं तर पुण्याचे शिवसेनेचे पाच नगरसेवक हे भाजपच्या वाटेवरती होते अशी बातमी समोर आली होती आणि आज हेच पाच नगरसेवक मुंबईमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये खरं तर आज पक्षप्रवेश करतायत, भाजपमध्ये त्यांचा प्रवेश होतोय आणि या प्रवेशासाठी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे असतील, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ असतील, असे अनेक भाजपचे विविध मंत्रीगण असतील, हे सगळे या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी उपस्थित असणार आहे. आणि खरं तर पुण्यामध्ये शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का म्हणावा लागेल. एकूणच आज आपण या ज्या पाच नगरसेवक आहेत यांची थोडक्यात पार्श्वभूमी जाणून घेणार आहोत. हे पाच नगरसेवक खरं तर शिवसेनेच्या तिकिटावरती दोन हजार सतराला निवडून आले होते आणि आता आगामी वि-, अ, पालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती त्यांनी खरं तर हे सगळं गांभीर्याने विचारपूर्वक करून पालिकेवरती पुन्हा एकदा भाजपचं सत्ता येईल या सगळ्या अनुषंगानेच त्यांनी हा पक्षप्रवेश केला असं म्हणता येईल. कारण की आपण मागील निवडणुका पाहिल्या, लोकसभा पाहिली, विधानसभा पाहिली, या सर्वांमध्ये महायुतीला घवघवीत यश मिळालं आणि त्याहूनही पेक्षा वेगळं म्हणजे या सगळ्यांमध्ये भाजपलाच सगळ्यात जास्तीचा फायदा जो आहे तो झाल्याचं पाहायला मिळतं. आणि आगामी महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या पाचा, पाचही नगरसेवकांनी हा विचार करूनच खरं तर भाजपची वाट धरलेली आहे आणि आज, आज ते भाजपच्या, अ, या पक्षामध्ये प्रवेश करतात आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्यांचा हा प्र-, प्रवेश होतोय. थोडक्यामध्ये जाणून घेऊया या पाच नगरसेवकांची पार्श्वभूमी नेमकी काय होती आणि कशा पद्धतीने हे या सगळ्या, अ, प्रक्रियेमध्ये आले होते, म्हणजे कसे निवडून आले होते. याच्यामध्ये पहिलं नाव आहे बाळा ओसवाल. हे पहिल्यांदा नगरसेवक झालेले आहेत. या अगोदर त्यांच्या पत्नी दोन वेळा नगरसेवक राहिलेले आहेत पुणे महानगरपालिकेच्या. आणि यांचा इतिहास जर पाहिला तर यांना स्थायी समितीवरती देखील संधी मिळाली होती आणि, अ, शिवसेनेच्या वेगवेगळ्या, अ, पदांवरती देखील ते राहिले होते. आणि सर्वात महत्त्वाचं पद म्हणजे शाखा प्रमुखापासून ते शहर उपशहर प्रमुखापर्यंतचा त्यांचा हा जो प्रवास आहे तो आपण पाहिलेला आहे. खरं तर बाळा ओसवाल ही यांची ही पार्श्वभूमी झाली. दुसरं नाव आहे ते म्हणजे विशाल धनवडे. विशाल धनवडे यांची जर पार्श्वभूमी पाहिली तर एक वेळा ते नगरसेवक झालेले आहेत आणि विशेष म्हणजे त्यांना देखील स्थायी समितीवरती संधी मिळाली होती. विशाल धनवडे हे मूळतः बांधकाम व्यावसायिक आहेत आणि, अ, पहिल्यांदाच ते नगरसेवक म्हणून निवडून आले शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावरती आणि आज ते भाजपमध्ये पक्षप्रवेश करतायत. दुसरं नाव आहे, अ, विशाल धनवडे यांच्याबद्दलची आणखी एक माहिती म्हणजे ते शहराच्या बांधकाम व्यावसायिकमध्ये अग्रेसर आहेत, रिडेव्हलपमेंटची ती सगळी कामं करत असतात. दु-, तिसरं नाव आहे पल्लवी जावळे. खरं तर या पल्लवी जावळे या एस सी कॅटेगरी या राखीव जागेतून निवडून आल्या होत्या. पल्लवी जावळे या मूळतः भाजपच्याच होत्या, मात्र दोन हजार सतराला त्यांना तिकीट न मिळाल्यामुळे त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता आणि त्यानंतर आपण पाहिलं की कशा पद्धतीने शिवसेना फुटली. तिसरं नाव, चौथं नाव आहे प्राची आल्हाट. या महम्मदवाडी या परिसरातून पहिल्यांदा नगरसेविका झाल्या. त्यांना नाना भानगिरे यांचं पाठबळ होतं. खरं तर त्यांच्या पाठबळांच्या मुळंच या निवडून आल्या प्राची आल्हाट. आणि शिवसेनेच्या फुटीनंतर खरं तर नाना भानगिरे हे शिंदे गटासोबत राहिले आणि मात्र प्राची आल्हाट या ठाकरे गटासोबत कायम होत्या आणि आता या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती खरं तर त्यांनी आज भाजपमध्ये प्रवेश करतायत. पाचवं नाव म्हणजे संगीता ठोसर. या दोन वेळा नगरसेविका राहिलेल्या आहेत. महिला शहर संघटक म्हणून त्यांनी अनेक वेळा काम पाहिलेलं आहे. तर अशी सगळी ही पाच नगरसेवकांची आपण पार्श्वभूमी पाहिली. एकूणच या सगळ्यांमध्ये एक निश्चित आहे की लोकसभा निवडणुकी निवडणूक पाहिली, विधानसभाची निवडणूक पाहिली आणि या सगळ्या निवडणूक पाहून आता ज्यावेळेस पुणे महानगरपालिकेची निवडणूक किंवा सगळ्यात ज्या स्था-, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील त्याजवळ येताच आता नगरसेवकांनी हातपाय मारायला सुरुवात केलेली आहे. शिवसेना ठाकरे गटात राहिल्यावरती आपलं अस्तित्व असेल नसेल हे सगळं जाणून खरं तर या पाचही नगरसेवकांनी आता भाजपची वाट धरली असं म्हणावं लागेल. पुण्याहून विश्वजित भालेराव, बखर लाईव्ह.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.